आला नवरदेव नवरदेव. नमस्ते मित्रांनो, आज दिवस तिसरा आहे आणि तिरुपतीतला शेवटचा दिवस आहे. आता मी तर हॉटेलला रूम घेतल्या बघा. इथं एवढं गरम होतंय की आम्हाला एसी रूम घ्यायला लागली, पण इथलं बाथरूम बिथरूम एवढं बेंटेक्स आहे की पाणी येत नाही, काय नाही. आता काय समाजात जर न्याय पाहिजे असला तर कुठंतरी ऍडजस्टमेंट करायला लागते. ते जयदीप बाप्पा बघा कसं गॉगल घालून बसलेत. आणि इकडे तुम्ही बघू शकताय युवा वारुंजी गावचे युवा नेतृत्व, युवकांचा बुलंद आवाज, मान्य सुनील पाटील शामराव काका यांनी यांनी पांढरा शर्ट पांढरी पॅन्ट घालून आली ती. जसं काय इथं तिरुपतीत अर्जच भरायचा आहे त्यांचा. शेवट गेलेला आहे काकानी. आता इथनं आम्ही पद्मावती मंदिरला, म्हणजे तुम्ही जर तिरुपती बालाजी शामराव रेड्डी, तुम्ही इथनं तिरुपतीला जर दर्शन केलं तर तुम्हाला पद्मावती देवी कंपल्सरी असते आणि कोल्हापूरची महालक्ष्मी पण कंपल्सरी असते.
शामराव रेड्डी.
तर आता आम्ही इथनं आवरलंय, आता नाश्ता वगैरे करणार आणि आपण इथनं जाणार आता पद्मावती मंदिरला. मी तुम्हाला पद्मावती मंदिर दाखवतो, एक्सप्लोर करतो, तुम्ही कंटिन्यू करा. आता मी इथनं हॉटेलमधून आलोया. एक नंबर पानसट हॉटेल आहे, सारखी एसी बंद करते ती. तुम्ही आत्ता बघू शकताय, इथं आम्ही सुनीलजी रेड्डी यांचा अर्ज भरायला इथं चाललोय तिरुपतीत. कसा विषय होतो, इथे लय हाल व्हायला लागले. आपला हक्काचा माणूस कोणतर पाहिजे इथं लढायला. आपली सर्वसामान्याची ताकद, महाराष्ट्राची ताकद इथं पाहिजे म्हणून सुनील अण्णा रेड्डीची. आणि मागे चार बॉडीगार्ड बिडीगार्ड घेऊन मी त्यांचा पीए, अशी आमची सगळी टीम इथं. आता आम्ही निघालो अर्ज भरायला. लवकरच आता आम्ही त्यांचा अर्ज भरतोय. तुम्ही बी मतदानाला या. बॉडीगार्ड बघा माग. हॉटेलमध्ये राहिलोय ते हॉटेल एकदम म्हणजे बेकार हॉटेल आहे. सारखं एसी बीसी बंद करते, बेकार सोड. मग काय, आम्ही जिथं हॉटेलला राहिलोय ते हॉटेल एक नंबरचं बेकार हॉटेल आहे. सारखी तिथे एसी बीसी बंद करते ती. काय चांगलं नाही, इथली माणसं चांगले नाही, ते व्यवहार म्हणजे माणसं नाही असं, म्हणजे सोय सुविधा नाही. टुरिस्टची पाक वाट लावायची त्यांचा हेतूच टॉपचा एकदम. काय आता आम्ही बसलोय, कसं आहे, आत्ताच काकांसाठी इथनं चंद्रबाबू नायडूंची गाडी मागवलेली, पण काका म्हणले की नाही, आपला अर्ज भरायचा आहे ना, तर आपण जनसामान्यातला माणूस वाटलो पाहिजे. म्हणून ह्या सगळ्या तिघांना, ही मतदार आहे शेवटी किती बी झालं तरी, मग ह्यांना बसायला ही खुर्ची दिली. आणि आम्हाला आम्ही थांब की एक मिनिट, थांब की एक मिनिट शेट, इथं चाललोय काय सुनील शेट्टीचं, मग सॉरी सुनील रेड्डीचं. मग इथं अर्ज भरायला आम्ही आता चाललोय. जाता जाता आम्ही पद्मावती देवी दर्शन घेऊन अर्ज भरतोय. इथं आम्ही हॉटेल वसंत भवनला आलो. इथंच पुढं पद्मावती टेम्पल आहे. इथं आम्ही मागच्या वेळी आलो तेव्हा गाडी लावलेली. आता इथं आम्ही हे पूर्ण आत्ताचा सगळा इथून पुढचा अर्ज भरस तोपर्यंतचा खर्च हा आपले सुनील रेड्डी यांच्यातर्फे. कसे सगळे तुटून पडले बघा. इथं पुऱ्या मागवलेल्या, पुरी पहिली आली, पुरीचा बुकना उडवला. आता दोन मसाले डोसा ए घेत नाही कलिंगड आहे हा.
सुनील शेट्टी उन्हानं पेंगळलं नाही तर निवडून येऊन परत प्रचार कसा करायचा आता आम्ही? इथं आता आम्ही आलेलो आत्ता, पण आमचं मोबाईल काढून घेतलेलं. दर्शन आमचं एक नंबर झालं, पण मोबाईल तिथं आज चालत नाही, त्यामुळे आम्ही इथं प्रायव्हेट लॉकरलाच मोबाईल ठेवलं. प्रति मोबाईल 10 रुपये घेतलं. सात मोबाईल होतो, पण त्याला सहा सांगून आम्ही 10 रुपयाला गंडवलं. आणि त्या 10 रुपयाचं आम्ही काहीतरी खाणार इथं बाहेर जाऊन. <laughs> चप्पल पण इथंच ठेवल्या, पण जाताना आमचं पाय असलं पोळली ती की आता चप्पलमध्ये पण पाय पोळलेलं फील यायला लागले. इतक्या बेकारमध्ये पाय पोळले ती. आता इथनं आमचं अजून काय प्लॅनिंग ठरलेलं नाही. इथं तुम्ही बरोबर बालाजी झाल्यानंतर खाली पद्मावतीला नंतर इथं पण मोबाईल आत न्यायचं नाही. प्रायव्हेटपेक्षा इथं फ्री लॉकर पण आहे, पण आम्हाला मस्ती बारकी हवी, त्यामुळे आम्ही प्रायव्हेट लॉकरला ठेवले. इथे जण आता आमची वाट बघत बसले. अरे अरे, व्हिडिओ चालू केलेला नाही मग बस. आता इथं आमची प्युअर मध्ये फाटल्या. उन्हानं तर असला चटकावर लागायला लागलाय, तापलंय सगळं. आता आम्ही निघालो इस्कॉन टेम्पलला. गोविंदा गोविंदा. मीटिंगसाठी इम्पॉर्टंट कॉल आलाय मुंबईवरून. शेटचा तोच फोन सुरू आहे सध्या चालू स्थितीला. कशी मीटिंग अटेंड करतोय तुम्ही पण पाहू शकताय.
हाँ, बोल ना, क्या हुआ?
वो 10 गाउन शिवने थे, तूने 12 कब शिव के दिया? झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व. तुम्ही बघू शकता इस्कॉन टेम्पल ऑफ तिरुपती. खतरनाक डिझाईन बिझाईन केले. क्वालिटी विषय, जंक्शन विषय, जंक्शन विषय बघा. डिझाईन बिझाईन बघा, खट्टा आहे सगळे. आता आम्ही तिथनं, आता आपण कुठलं मंदिर, पद्मावती मंदिरात तिथनं 30 रुपये पर पर्सन रिक्षा करून आम्ही आता पोहोचलोय इस्कॉन टेम्पल ऑफ तिरुपतीला. आता इस्कॉन टेम्पल बघून घेतो, इथं दर्शन करतो. आई शपथ, इथं असलं बेकार ऊन आहे ना, चित्ताड म्हणजे पाय बी भंगार बेकार हाल झाले, पोळते तेच पाय. इस्कॉन टेम्पल दाखवायलाही नाही, तरी पण मी तुम्हाला इस्कॉन टेम्पल दाखवतोय, बघून घ्या. मूर्त्या बिरत्या इथं सगळे माणसं आता मध्ये मध्ये येते. मंदिराचा परिसर पण बघा. आता आमचं झालं बघून इस्कॉन टेम्पल हो का. आता आम्ही निघालोय. जय श्रीराम. काकांनी लावली दोन रिक्षावाल्यांच्यात भांडण. काकांनी दोन रिक्षावाल्यांच्यात भांडणं लावली. आता इतकं खुश आहे ती, काय बोल नका बघा, खुशी बघा.
खुशी खुशी सांग, आत्ताची भांडणं लावल्याबद्दल. एक नंबर, रिक्षा रिक्षावाल्यांची भांडणं.
20 रुपयासाठी भांडण लावून टाकले बादशाह. आम्ही आता आलो इथं राम मंदिरला, तिरुपतीचं राम मंदिर बघायला आलोय. तर मग माझी चप्पल लपवलेली.
या भरडीत त्याचीच लपून ठेवलं. याला बघा शिक्षा दिल्या मी पेप्याला, माझी चप्पल लपवलेली माकडानं.
भैया, माझी कुठं आहे?
मी काका तुमची तुमची शपथ घेऊन सांगतो, मी तुमची चप्पल लपवलेली नाही. तू माझी काय टेपाली चप्पल? हा, ठीक आहे ना, मग शोध ना मग. ठीक आहे ना, शोध. चापाटीला आत नाही लपवलेली. लय अंधारातली माणसं मारतील बेकार. अरे, तिकडं आत नाही लपवलेली चप्पली. बसणं हिंडून तिकडे गेलायचा तरी पण तुम्हाला चप्पल गावना. तुम्हाला नाही, सॉरी, तुला. मला काका खरंच माहित नाही.
माझी.
तुटल्या. काकांच्या चप्पल तर कोणतरी टांगल्या बघा वर.
आता बघा हे असलं. मला नाव कळलं की चप्पल रूम मधनं मी टाकून
कंटेंट नाही का भैया? या ब्लॉग मध्ये कंटेंट नाहीये.
काकांना आणि मला पुढे बसवले आणि मागं बसते टेंब्यात. ही चौघ गेली का रिक्षात बसून. काकांना मी इथं एक गोविंदा मंदिर आहे ती बघायला निघालो का. इथं पुढे दिसतंय तुम्हाला. तुम्ही बघू शकताय कसं बांधकाम आहे इथलं. नो पार्किंग लिहिले ना, गाडी त्याच्या खालीच लावली. कुणाला केस नसेल तर सांगा, येताना इथनं घेऊन येतो. मंदिर आहे बघा पुढे इथं. ही जरा काका ओला आहे म्हणून बरं वाटतंय. असलं बेकार ऊन आहे ना वर, तुम्ही बघू शकताय सूर्य. आणि असल्या फरशीहून चाललं ना जरा तरी बेकार आहे ऊन. वाजतंय.
आपलंच मंदिर आहे तिकडे, ते चेंज केलं बघ की ना. माणूस नाही.
हे अवतार आहेत बघा सगळं. कल्की अवतार, कृष्ण अवतार, बलराम अवतार, राम अवतार, परशुराम अवतार, महाविष्णू, वामन अवतार, नरसिंह अवतार, वराह अवतार, कुर्मा अवतार आणि मत्स्य अवतार. हे मंदिर तुम्ही बघू शकता. इथं आत गेल्यानंतर तुम्हाला भरपूर मंदिर बघायला मिळतात. एक नंबर मंदिर आहे, एक नंबर म्हणजे एक नंबर. एकदम जुन्या काळातला आहे, भारी आहे. मला वाटतं हे श्री लक्ष्मीनारायण स्वामी टेम्पल आहे बघा हे. एक नंबर आहे इथे. काका, फार्स काय झाला सांगा आत्ता आपला.
आमचं आम्ही आत गेलो, आम्हाला मोबाईल माहित नव्हता केव्हा जायचे आम्ही.
आयुष्य काय झालं माहिती आहे का? चला.
विषय काय झाला माहिती आहे का? आत्ता आम्ही निघालेलो बाहेर, म्हणजे आत गेलो आम्ही. आम्हाला माहितीच नव्हतं मोबाईल बाहेर लॉक करायला. आम्ही दोघं बी खिशातनं टेंब्यात घेऊन गेलो आत. आणि ती व्हिडिओ आता त्यांनी डिलीट केली ती, पण मी रिसेंटली डिलीट मधनं माग घेतो आणि तुम्हाला दाखवतो ती कुठलं व्हिडिओ आहे ती. तर फार साधा झाला की आम्ही व्हिडिओ करत मी दाखवतो की तुम्हाला अवतार बिवतार, ही अवतार आहे ती, असा आहे तसा आहे. आणि तेव्हा आला तिकडनं तापून, हातातनं घेतला मोबाईल हिसकावून, म्हणला व्हिडिओ करत आला आणि त्यांच्या भाषेत द्यायला लागला, म्हणजे वरडायला लागला. मग मी मोबाईल वरती बा बा काका त्याचं बावटा वरती ती दोघं जण आम्ही तिकडनं आलो. आंबा घेऊया काका पण. तिथं जरा आंबा घेतला, त्यामुळं व्हिडिओ राहिला हे करायचा. तुम्हाला पुढचा पिक्चर सांगतो काय झाला. मग विषय काय झाला, त्यानं बावटा धरून आम्ही काका मी लागलो की त्याला वाढायला. तो पेटला लईच, म्हणला मोबाईल लेके आप अंदर आए हो, व्हिडिओ भी कर रहे हो, असा तसा झाला विषय, लय पेटला. मग आम्ही म्हणलं की 12,000 रुपये दंड करणार आहे म्हणून मोबाईलला. मग 12,000 रुपये दंड करणार आहे म्हणल्यावर आम्ही म्हणलो भेलो दोघं पण आम्ही. आणि मला म्हणलं कुंडीतच मोबाईल टाकून देतो तुझा. मी साहेब साहेब प्लीज सॉरी सॉरी करत करत त्याकडे पट्ट्या पाडून गेलो. मग गेला दुसऱ्या पोलिसाला बोलवलं, दोघांनी बाहेर ओढलं आम्हाला. बाहेर वाढल्यावर गेलो परत. बाहेर गेल्यानंतर परत इकडं सेलफोन विलफोन जमा केला. म्हणला हुंडीत 200 रुपये टाक. टाकतो टाकतो म्हणलं, आत्ता सोड फक्त. 200 रुपये परत असते ती तवा. असला डेंजर सीन झाला इथे. तुम्हाला दाखवायचं ना, एक दिवस आम्हाला आत बसायला लागणार, म्हणजे बरं सोडवाय म्हणजे झालं परत. इथं आपल्या इकडचे भोजनालय पण आहेत बघा. लातूरकर, महाराष्ट्र, शिवाजी महाराजांचा फोटो आहे, भोजनालय बाळासाहेब ठाकरेंचा. तुम्ही बघू शकता इथं आता मी काका रूम मध्ये आलो. शिव पेप्या इथं पासारला आहे. परत ह्यो आपला शेट इथं झोपला आहे. तिकडच्या रूम मध्ये परिस्थिती काय आहे बघूया. अण्णा लॉक घालतोस का अण्णा? तिकडे ही दोघं बी जागे आहेत.
ए यार,
<laughs> जाग जाग जाग. आता शेटने इथं आम्ही आईस्क्रीम खायला घेतलं तेव्हा इथं पिझ्झा हट दिसला आम्हाला पुढं. म्हणलं पिझ्झा हटला ऑफर दिसत्या, buy one get three free. म्हणलं काय आहे, जाऊन बघूया तरी, जाऊन बघूयात काय. आम्ही आता इथं तिघ जण आलेलो फिरत फिरत. तुम्हाला जसं मगाशी म्हटलं की आम्हाला दिसलं ही, म्हणलं आता जाऊन खाऊया. तर मग ऑर्डर दिली होती आम्ही इथं पिझ्झाची. तर ऑफर आहे आणि तिथं आपण नाही असं होतच नाही. तिथं पोचलो आम्ही. आता इथं मागवले, त्याच्याबरोबर ऑफरमधलं आलंय सगळं. आता वडपाचची चालले. हे तुम्हाला सांगितलेलं हॉटेल एक नंबरचं बँटेक्स आहे, त्याचंही बघा उदाहरण घ्या. आहे का जनरेटर बंद पडला यांचा. सगळ्या भागात लाईट आणि यांचा जनरेटर बंद पडलाय. आणि वरनं रूम क्लिनिंगचं 100 रुपये द्या म्हणतोय जाताना. कारण गावलं ना. आता आम्ही तर डाळ खिचडी मागवल्या. आम्ही सगळ्यांनीच बऱ्यापैकी डाळ खिचडी खायला लागलो. देशी बावन दाल तडकानी घेतले. आता आम्ही शेवटचं इथं तिरुपती जेवाय बसले, लातूरकर म्हणून हॉटेल आहे तिथं.
तुम्ही बघू शकता इथं डबल मजली ट्रेन आहे, डबल मजली. बघा खाली पण मजला आहे, खाली पण मजला आहे आणि वर पण मजला आहे. कसं आहे, जोरात आहे ना ट्रेन? बघत बसलाय शेटे. हा आपला परवा दिवशी दाखवायचा राहिला होता की S1 क्लासचा डबा कसा असतो, म्हणजे फुल एक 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 क्लास असा डबा असतो, त्याला असा डोअर असतो. हो का, असं स्लायडिंगचा डोअर असतो, म्हणजे ही पूर्ण पॅक असतं, यात काय दिसत नाही. आणि ही तुमचं पुढचं कंपार्टमेंट असतं, ही सगळं सेपरेट असते. इधर जा जेपी मोबाईल, हे असं पूर्ण कंपार्टमेंट, हे असं डायरेक्ट तुम्ही उघडलं की इथं आत तुम्ही आता ही चारचा घेतला असला, चारचा स्लॉट, तर इथं बघा 1 2 3 आणि 4 असे सीट्स मिळणार तुम्हाला. असाच दोनचा एक असतो, ते बघूया. हे असा दोनचा असतो, इथं आरसा येतोय तुम्हाला सगळा, म्हणजे तुमचा प्रायव्हेट केबिनच थोडक्यात. तिथं वर एक शीट, खाली एक शीट, आत ही ह्याला तुम्हाला लॉक पण येते माझ्या मते. हा लॉक पण आहे बघा, लॉक टाकलं तरी तुमचा विषय संपला, काय भानगड नाही, डायरेक्ट गोल कार्यक्रम. हा सगळं तुमचं प्रॉपर सेटअप येतो इथं. हे दोनचं आणि चारचं असं स्लीपर येते तिथं कंपार्टमेंट. कसं आहे तुम्हाला पण माहित पाहिजे हो, काय काय असते काय नाही. जनरलला तुम्ही रश बघू शकताय कसला खतरनाक आहे रश, बघा नुसता कसा खतरनाक आहे जनरलला, शेवट करते ते. आणि हे तुम्हाला मी आता दाखवलेला तो हाय क्लास 1चा डबा, हाय क्लास 1 ते आहे तुम्हाला मी दाखवलेला, तो एकच डबा येतो अख्ख्या ह्याच्यात. आता TC उतरलाय बघा खाली. आता आम्ही इथं मिरज जंक्शनला आलोय. तुम्ही अवतार आमचा बघू शकताय, प्रॉपर आंघोळ नाही पिंगोळ नाही काय नाही सगळे. इथं आता मिरज जंक्शनला थांबलो, इथं 15 मिनिटं ट्रेन थांबते. इथं डबा यो काय असं इंजिन बदलते, तिथं इंजिन दिसतंय का पुढं, इंजिन बदलते. आता आम्ही इथं थांबलोया, इथनं आता डायरेक्ट आम्ही कोल्हापूरमध्ये उतरणार आणि तिथनं परत अंबाबाई करणार. ह्यो ब्लॉग असाच कंटिन्यू करा, तुम्हाला इथनं पुढचं आम्ही घरी कसं जातोय ते सगळं दाखवतो.
काय बोलू, गच्च गच्च खायचं आणि हागायचं, टेन्शन घ्यायचं नाही.
खायचं आपलं बोलायचं बघा.
आपली घरची लोक आहेत टेन्शन द्यायला, बायको, आई, वडील. बायको यांची आहे बघ, आमचे लग्न नाही झालेली. लग्न झाले मग करून घे भरत कधीशी.
इथं आम्ही आलोय आता कोल्हापूरच्या रेल्वे स्टेशनला. सगळ्यांना तोंडा वाजले 12.
खाली हो का, मी बसतो इकडे इकडे
हे रिक्षावाला एक आम्हाला असलं गावलं की ह्यांनी पाक डोकं फिरवून टाकलं. आधीच फिरलेलं आहे, त्यात काही ह्यांनी सुट्टी दिली नाही. एका रिक्षात आम्हाला कोंबून सगळ्यांनी बसवलं.
चप्पल घालून मागं बस. हो, बॅग जरा तिकडे सरका.
आता म्हणलं काही खीस पाडतेत म्हणा.
हा, सरका. अहो तुम्ही नुसतं कोपऱ्यात जाऊन बसा, मी सोडतो म्हणून बसा तरी.
बस.
अहो दादा बसा, हो माझ्यासाठी बसा.
काय लाका लावलंय.
ए बस, चल आता दारू जाऊया.
बस आता चल, असू दे. काय लाटके लावल्यात राव.
पहिल्यांदा बैल आणि कोल्हापुरात सातारा म्हणतात.
बिहारची आहे ती.
म्हणजे बिहारची आहे.
वर ठेवली म्हणून तर करणार रिक्षा पलटी.
पलटी नाही ना याची. काय काय जाऊ द्या. मागं बसले पाठीमागं.
काय राव, काय राव सांगताय, आठ माणसं बसतील का रिक्षा? डुगडुगात बसत नाही.
आम्ही त्याला रिक्षावाल्याला एवढा पिडला की काय बोलायलाच नको, नुसती चेष्टा करत होतो.
सहा बसणार मांडीला गुडघं काढून ठेवायची.
काका असलं पेटले काय बोलूच नका. पुढे बघा काका कसं पेटते.
गुडघं काढून ठेवायची.
कशाला तिथे येणार लागलाय?
हा.
पडली आहे का? पडली किती रिक्षा? काय नाही, चला तुमचं तुम्ही काम करा. त्यांचं काय म्हणणं आहे?
हो चला, सातारा सोडतो तुम्हाला, चक्कर नको.
सातारा इकडे चालत का जायला?
काय मराठी माणसं आहे आपण, एकामेकाला मदत केली पाहिजे.
काय काय आता कसं होतंय मराठी म्हणलं?
अरे माफ काय ते सातारा धरून मंदिर पकडायला चालेल.
जयदीपनं आज पहिल्यांदा या महालक्ष्मी देवीचं दर्शन घेतलं, काय वाटतंय तुला?
पहिल्यांदाच आलोय महालक्ष्मीला, मस्त वाटलं.
चांगलं दर्शन झालं भावाचं आत्माने. तुम्ही?
दर्शन चांगलं झालं, बरं वाटलं.
शेठ पहिल्यांदाच महालक्ष्मी देवीचं दर्शन घेतलं. रिनोव्हेशन चाललंय बघा काहीतरी, इथं पाडलंय पुढचं सगळं सभा मंडप वगैरे. मस्त पैकी आता आंघोळ बिंघोळ केली आम्ही. आंघोळ करून इथं देवाला आलो, नमस्कार पण केला. एक नंबर मस्त पैकी दर्शन झालं, एकदम भारी.
काहीच नव्हतं.
ही भावानं घेतला इथं व्हेज पुलाव, इथं भावानं घेतला पावभाजी. अध्यक्ष पण आता आलेत शेटला कुठं ठेवून. इथं डीसी भावने मी इथं व्हेज चायनीजमध्ये आम्ही आपलं एक राईस आणि हे सांगितलं भेळ, चायनीज भेळ विषय संपला. एसटीमध्ये इथं तोपर्यंत डीसी पावसाने एक जण गावलं, मग काय त्यांचा बैलगाडी शर्यतीचा विषय चालू झाला, भाव काय थांबत नसतो. मग काय बैलगाडीवर त्यांची चर्चा सुरू झाली. म्हणलं आपलं आपण आपल्या एका जागेवर निवांत झोप काढूया. तोपर्यंत इकडं आमचा शेड जरा बिझी झाला होता फोनवर, त्याचा फोन चालू होता. पांढरा शर्ट, पांढरी पॅन्ट आणि वारुंजी फाट्यावर छत्रपती संभाजीराजे चौकात शामराव पाटलांचं आगमन. लाल कलरच्या डबा गाडीतनं इथपर्यंत आम्ही पोहोचलो. आणि काका, तुम्हाला काय वाटतंय, तुमचा प्रवास संपलेला आहे इथं?
एकदम प्रवास छान झालेला आहे.
गोविंदाला परत तुम्ही कधी जाणार?
हो, पुढच्या गोविंदा बोलवल तवा पुढच्या वर्षी.
तुमचं काय म्हणणं आहे शेठ?
एक नंबर बाहेर ट्रिप झाली, एक नंबर वाटलं.
अरे इकडे ये. ए पेप्या, अरे गोविंदा काय म्हणतोय? तुम्हाला काय वाटतंय भाऊ?
मस्त आमची ट्रिप सक्सेस झाल्या.
पुढची ट्रिप कधी?
पुढची लवकरच आपण काढू.
केदारनाथ, बद्रीनाथ आणि
ए पेपू, पेपू, ए पेपू, पेपू, त्या तोंडावर तेज बघू शकता तुम्ही, शापाटलाय. इथं आता जयदीप बाप्पांची गाडी आणल्या. नवीन गाडी घेतली की टेंबा असा असतोय, लगेच गाडी न्यायला बोलवली. गाडी जर नसती ना, हात करून गेली असती सगळी वळी वळी नगर.
शशो नारळ नारळ नारळ. गोविंदा गोविंदा गोविंदा.